साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे नातू आदरणीय सचिन भाऊ साठे आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आले. आंबेडकरी बांधव, मातंग समाजाचे बांधव, अनुसूचित जातीचे सगळ्या माणसांना त्यांच्याबद्दल आदर आहे आणि भविष्यामध्ये या सर्वसामान्य न्याय देण्याचं काम ते महाराष्ट्रात करतील. सगळे उपेक्षित वर्ग आहे, या उपेक्षित वर्गाने त्यांच्यासोबत राहून त्यांच्या ह्या चांगल्या चळवळी, आताच आपण त्यांचे विचार ऐकले, अत्यंत उच्च विचार आहेत आणि माणसाला जसं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी जे माणसं माणसं जोडण्याचं काम केलं, तोच लढा ते महाराष्ट्रात सुरू ठेवला आहे. त्या लढ्याला आमच्या शुभेच्छा आणि आम्ही त्यांच्यासोबत राहू. आपल्या सगळ्याला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सचिन भाऊच्या
टिप्पणी आजच्या दिवशी करणार नाही, पण मागच्या नेत्यांनी समाजाला थोडं भरकटण्याचं काम केलं आणि सचिन भाऊसारखा एक उमदा तरुण आणि तरुणांना सोबत एक नवी फळी निर्माण करून एक नवा आदर्श आणि मातंग समाजासाठी नवी दिशा आहे आणि एक मोठा नेता आज त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला मिळेल, मला असं आशावाद आहे.
त्यांच्या भाषणातून.